विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पाहूया आपण 8वी scholarship paper 2 इंग्रजी व बुद्धिमत्ता या पेपरमधील बुद्धिमत्तेची सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं लगेच. आज झालेला पेपर म्हणजेच 18 फेब्रुवारी 2024 आणि या पेपरमधील सर्व बुद्धिमत्तेची उत्तरं पाहूयात लगेच. तर सुरुवात करूया आपण बुद्धिमत्तेपासून. तर या ठिकाणी इंग्रजीचा आपण स्पेशल नंतर या ठिकाणी घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न आणि त्यांची उत्तरे जाणून घेऊयात. तर या ठिकाणी जो सेट आपण पाहिलेला आहे, या ठिकाणी जो सेट आपण डिस्कस करतोय तर तो आहे डी. परंतु तुम्ही तुमच्या पेपरमध्ये जो सेट असेल तुमचा त्या सेटमध्ये तुम्ही उत्तरांना टिक करून घ्या. प्रत्येक प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेऊयात. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जाईल. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, तंतोतंत आकृती निवडणे, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तंतोतंत आकृती निवडणे याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक दुसरा. या ठिकाणी तंतोतंत आकृती निवडायची होती आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. ऑप्शन नंबर 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 28. तर प्रश्न क्रमांक 28 मध्ये या ठिकाणी घडी आकृती होती आणि ही उलगल्यानंतर कशी दिसेल, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तर प्रत्येक प्रश्न या ठिकाणी आपण टिक करून घेऊयात. प्रत्येक प्रश्न तुम्ही तुमच्या पेपरमध्ये टिक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी समजून येईल. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 29. प्रश्न क्रमांक 29 जर आपण या ठिकाणी पाहिला तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आकृतीत लपलेली आकृती पर्यायातून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 30. प्रश्न क्रमांक 30 मध्ये जर या ठिकाणी पाहिलं तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 31, स र ब क यासाठी पर्याय क्रमांक 3 उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढील सांकेतिक भाषेपासून अर्थपूर्ण शब्द पर्याय क्रमांक 1, पर्याय क्रमांक 2 हे दोन उत्तर या ठिकाणी बरोबर आहेत. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 33 व 34. प्रश्न क्रमांक 33चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 35 मीटर आणि प्रश्न क्रमांक 34चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 4. धावण्याच्या शर्यतीमध्ये सचिन आणि राहुल हा प्रश्न आहे आणि याची उत्तर आहेत ऑप्शन नंबर 2 आणि ऑप्शन नंबर 4.
यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण, प्रश्न क्रमांक 35. प्रश्न क्रमांक 35 मध्ये 2022चा बालिका दिन सोमवारी असेल तर क्रांती दिन मंगळवारी, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर विमानाने प्रवास करणारे प्रवासी बसनेही प्रवास करतात, पर्याय क्रमांक 1 13. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 37, रेल्वेने प्रवास करतात परंतु विमानाने प्रवास करत नाहीत, उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 32. त्यानंतर जर 9 गुणिले 17 बरोबर 49, 13 गुणिले 31 बरोबर 100, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 64. यानंतर पुढचा प्रश्न, सहसंबंध नटसम्राट कुसुमाग्रज तर भ्रमाचा भोपळा केशवसूत, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी, राष्ट्रीय मतदार दिवस 25 जानेवारी तर संविधान दिवस 26 नोव्हेंबर, पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढचा प्रश्न आहे आकृती, आकृत्यांचा सहसंबंध, यामध्ये आकृतीचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 42, दोन पर्याय निवडायचे आहेत, 963ला 144 तर 842ला किती? ऑप्शन नंबर 1 64 आणि ऑप्शन नंबर 3 112. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न आहे LOH बरोबर PMT तर ITJ बरोबर SHR, option number 2. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 44, या ठिकाणी आरशातील आकृती शोधायची आहे, उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आरशातील आकृती या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 44, पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 45. प्रश्न क्रमांक 45चं उत्तर आहे पाण्यातील आकृतीचं पर्याय क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 46चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 47, 48, 49 तिन्हीही मनोऱ्यावरचे प्रश्न आहेत. तर 47चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 48चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 1 आणि 49चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे समीर, राघव आणि अमीर. तर या ठिकाणी राघवचं आजचं वय आहे 15 वर्ष, पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 51, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 52, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 3 हे दोन्हीही उत्तरं बरोबर आहेत. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53. तर हा प्रश्न संदिग्ध म्हणजे माझ्या तर काही लक्षात आला नाही, पण जर लवकरच तुम्हाला याचं उत्तर पण मी सांगेन. यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 54. 54चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 19 आणि 55चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 26. यानंतर पुढील प्रश्न, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 56, पर्याय क्रमांक 1 10 हे या ठिकाणी पुढचं पद येणार आहे. यानंतर पाहूया आपण पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 57. 57चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 58चं उत्तर पर्याय क्रमांक 4. आकृत्या पहा, या ठिकाणी चिन्ह पहा आणि तुमच्या पेपरमध्ये खुणा करून घ्या आणि तुम्ही पेपर चेक करू शकतात. 59चं उत्तर आहे पेपर पर्याय क्रमांक 2 आणि 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, 60चं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, 61चं पर्याय 3 आणि 62चं पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 63. तर 63चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 64चं उत्तर पर्याय क्रमांक 3 आणि 65चं उत्तर पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 66, पर्याय क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 67 पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 68 पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 69 पर्याय क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 70 पर्याय क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 71 पर्याय क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 72 पर्याय क्रमांक 1. प्रत्येक प्रश्नाची उत्तरं टिक करून घ्या. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 73 पर्याय क्रमांक 4, प्रश्न क्रमांक 74 2 आणि 75 पण 2च. तर या पद्धतीने आपण 75 प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहिलेली आहेत. तुम्ही चेक करून घ्या. यानंतर लवकरच आपण 8वी मराठीची उत्तरं आणि इंग्लिशची उत्तरं चॅनलवर देणार आहोत. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये.